हे काय सगळं रिकाम केलं आणि अजून थोडं राहिलं साहित्य काढायचं. इकडे कपाट पण सरकून आहे, फ्रीज बाहेर सगळं नेलेलं आहे. आवरत आहे का बरं तर सांगते, आज आम्ही रंग देणार आहोत, गणपतीची तयारी. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल पोटे आपलं सर्व स्वागत करीत आहे. आणि टिकली पडली वाटतं. हे इडलीचं होतं बॅटर, असं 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 तयार केलं. ते छान इडली झालेली आहे. तर खायला कोणाला पण वेळ नाही असलं सगळं करायला. हे बघा, लव ल मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बाजूला पाणी पाणी आलं आहे, ते काढूया आपण. लुसलुशीत झाले तर असं जाळी आलेलं आहे इडल्यांना. म्हटलं आता आपण गरम गरम खाऊन घेऊया, पण त्यांचं खाण्याकडे लक्ष नाही आहे. कधी होईल काम. आणि आभाळ भरलेलं आहे, टेरेसवर थोडं सामान गेलेलं आहे. तर तुम्ही काय काय तयारी करत आहात गणपती येण्याची ते कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जे पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे सांबार केलेली आहे कुकरमध्ये, सांबार हे बघा सांबार केलेली आहे. सगळं आता हे आवरत आहे. आणि मिस्टरांनी आज सुट्टी घेतलं कारण की मला एकटीला होणारच नाही. आणि कलर द्यायला एक मा त्यांचे मित्र आहेत, आधी ते कलर देत होते आणि आता दुसऱ्या कामाला तरी पण मित्र आहे म्हणून ते कलर द्यायला येणार आहेत. आता मिस्टर कलर आणायला गेले आहेत. तर जेवढं होईल तेवढं तुम्ही पण मला मदत करायला या. चला आवरून घेऊया आपण. इकडे कुठले तरी महाराजांचं लावलेलं आहे कन फोटो लावलेले. आज रुद्र रुद्राभिषेक होतो ना, आणि इथं असे फुलांचं रंग. चला आता वर आहे हरे कृष्णाचं वर. चला दीदी हाय कर. चल बस.
चला आपण जातो आता.
वडापाव खायला.
हा, वडापाव खायला.
नमः शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पिंडाला घाल बाळा, पिंडाला. ओम नमः शिवाय. पहिला भोलेनाथ हे नंदीला नंदीला पाणी ओतायचं बाळा पहिला. आणि आपली काय इच्छा आहे की त्याच्या कानात बोलायचं.
शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. घाल ना बाळा, घाल पिंडाला घाल. हा, ओम नमः शिवाय. त्याला कशाने पण आपण हानीने म्हणजे मधाने आंघोळ शकतो, दह्याने, लोणी, तुपाने, कोण चंदनाने आंघोळ घालते तर.
वडापाव घेतले आहे घरी पार्सल आता. आणि बंद होत होतं, बंद होतो मंदिर, लॉक लावतच होते, पण दर्शन मिळालं. हे श्रीराम आणि सीतामय्या, लक्ष्मण आणि हे विठ्ठल रुक्माई. चला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. घरात सगळं तसंच गबाळ टाकून आलंय. पेंटिंगचं देताना शूटिंग काढा म्हणले, पण राहू दे म्हणले परत. हे आहे साईबाबा. आणि एक लाईक करायला विसरू नका सगळ्या देवांसाठी. तुम्हाला कुठलं देव देवाची जास्त सेवा करायला आवडते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. हे महालक्ष्मी. तर इकडे झोपण्याची तयारी चालू आहे. तिथे जर तिकडे पांघरून वगैरे घातलं ते पुजारी इथे झोपतात. तरी सुद्धा दर्शन मिळालं हेच भाग्य आहे. हनुमंत आणि शनिदेवाच्या पायाकडे बघायचं, डोळ्यात डोळा घालायचं असतं. ओम नमः शिवाय. चला. भीमरूपी महारुद्रा वज्रानम मारुती नारायण सुद्धा रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदूता सखा डुबे सौख्यकारी दुःखारी दुःख वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदर जगदंतरा पाताळ देता हंता भव सुंदर लेपन लोकनाथ जगन्नाथा प्राणनाथा पळतना पुण्यवंत पुण्यशीला पावना परितोषा परितोषका ध्वजांगी उचली भावी आवश्य लोटला पुढे काळाग्नी काळाग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे मायले निळ आवळे दंत पंगती नेत्राग्नी चराजी भोज ज्वाळा भुकटी ताटल्या पुढे कुचिते मुडरे माता कुंडले भरे सुवर्ण टिकासुटी घंटा किंकणी नागरा ठकारे परत नेटका सडपातळू चपळांग पाता मोठे महाविद्युत लेपे कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उत्तरेकडे मंदाग्नी सारखा द्रोणू घोडे उत्पाटल्या बळे आणला मागुती नेला आला गेला मरुगती मनासे टाकले मागे कितीची तुलना नसे. अणुपासून ब्रह्मांड होत जात असे त्याची तुलना के कुठे मेरुमांद थाकुटे ब्रह्मांडाभोवती वेडे वज्रकुचे करू शके त्याची तुलना कैची ब्रह्मांडे पाहता नसे. आरती देखील डोळा ग्रासील सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पत्री समग्री रूप पावती रूप विद्यार्थी स्तोत्रपाठी करून या भूतप्रेत संबंधाचे रोगव्याधी समस्ते नास्ती तृप्ती चिंता आनंद भीमदर्शन हे दरा कंदा शुक्री लाभली शोभली गोडे दृढ दृढ देहो निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे रामदास गुण गोपी म्हणून रामनाथ रामरूप्यंतर दर्शन दोष नास्ति इति श्रीराम संकट निरसनमानाम श्री मारुती संपूर्णम. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सतत स्वामींच्या कृपेने सतत आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या मुखात देवाचे नाव असू दे आणि स्वामींचा जय जयकार करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा किंवा कुठल्या देवाचं तुम्हाला नाव आवडतं तेवढं लिहा. आणि प्लीज प्लीज सपोर्ट करण्यासाठी एक लाईक करा आणि शेअर करा. जे चॅनलवर पहिल्यांदा आहे ते सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबा, त्यामुळे जेणेकरून तुमच्यापर्यंत पहिल्यांदा व्हिडिओ पोहोचत जाईल. श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्याबुद्धी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगलं वाचन ठेवा, तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.